नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हिंगणगाव येथील पंचायत समिती गणामध्ये आलेलो आहे. युवा नेते डॉक्टर जितेश कदम प्रचाराच्या निमित्ताने फिरतायत आणि एवढ्या सकाळी लोकांचा सुद्धा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या या निवडणुकीच्या निमित्ताने काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहे. भैया, एवढ्या सकाळी प्रचारासाठी फिरताय आणि कार्यकर्ते सुद्धा जोमाने तयारीला लागलेत, तर काय भावना आहेत?
नाही, खरं तर सकाळच्या वेळेमध्येच लोक बऱ्यापैकी घरी असतात. परत प्रत्येकजण आपापल्या रानामध्ये आपलं काम करायला जात असतात. नमस्कार. नमस्कार. सात तारखेला मतदान आहे. हातापुढचं बटन दाबायचं आहे आणि आशीर्वाद द्यायचा आहे. हा, नमस्कार. हाय का बरं? अतिशय चांगला आहे. कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी प्रचारामध्ये मला माझ्यासोबत दिसतात. नमस्कार. पाच तारखेला मतदान आहे. जिल्हा परिषदला मी पंचायत समितीला उभा आहे. आता पुढचं बटन दाबायचं आहे. हा, चला, नमस्कार. नाही, या पंचायत समिती गणामध्ये मी जेव्हापासून या प्रचारामध्ये सब सक्रियपणे त्या ठिकाणी सहभागी झालेलो आहे, त्या दिवसापासून इथल्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जोश आणि उत्साह मला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि हिंगणगाव हे गाव पहिल्यापासून कदम कुटुंबावर प्रेम करणारं गाव राहिलेलं आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्यावर आणि माननीय मोहनराव कदम दादांवर अतिशय प्रेम असणारं हे गाव पहिल्यापासून आहे. त्यामुळं हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्यावरची निष्ठा, त्यांच्यावरचं प्रेम आणि डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या नंतरच्या काळामधलं जे केलेलं काम आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर लोकांचा एक विश्वास आहे. आज खरं तर सकाळी सकाळी येण्याचं कारण म्हणजे बऱ्यापैकी लोक हे त्यांच्या कामानिमित्त परत त्यांच्या शेतामध्ये निघून जातात, त्यानंतर लोक भेटत नाहीत. त्यामुळे आम्ही जरा लवकर प्रचाराला सुरुवात करत असतो.
सुरुवातीला अवघड वाटणारी ही निवडणूक तुम्ही जसं जसं ग्राउंडवर उतरताय तस तशी तुमच्यासाठी सोपी होत चालली आहे का?
मी निवडणूक कधी सोपी अवघड बघत नाही. निवडणूक ही निवडणूक असती, ती निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने करायची असते. त्यामुळं माझा पहिल्या दिवसापासून एकच माझं ठरलेलं की या आठी गावांमधल्या प्रत्येक हुंबऱ्यापर्यंत लोकांना आपण जाऊन भेटायचं, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. आणि मी पहिल्या दिवशी तोंडोलीला नारळ फोडताना सांगितलेलं की मी ही जी उमेदवारी केलेली आहे ही सर्वसामान्यांची उमेदवारी आहे. मी कोणाच्या वैयक्तिक कुठंतरी मला कोणीतरी घरच्यांनी सांगितले म्हणून लढलो यातला भाग नाही. इथल्या कार्यकर्त्यांची जी मागणी होती त्या मागणीवर मी उभा राहिलेलो उमेदवार आहे.
डॉक्टर पतंगराव कदम साहेबांसोबत काम करणारे सुद्धा अनेक लोक तुमच्यावर प्रेम करतात, मग ती मागची पिढी आणि तरुण पिढी असं हे कसं तुम्ही साधता दोन्हींचं?
खरं आम्ही भाग्यवान मंडळी आहोत की डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी आणि दादांनी जो एक पाया त्या ठिकाणी या पार्टीला घालून दिला, ती लोकं आजपर्यंत आमच्याबरोबर निष्ठावंतपणे राहिलेली आहेत. मधल्या काळामध्ये साहेब गेल्यानंतर, दादा थकल्यानंतर आम्ही जी नवीन पिढी राजकारणामध्ये सक्रिय झालो त्यामध्ये काही नवीन कार्यकर्ते त्या ठिकाणी आमच्याशी जुडले गेले. पण आमच्याकडे हे एक चांगलं कॉम्बिनेशन आहे की जुने निष्ठावंत कार्यकर्ते आणि नवीन तरुण असं मिळून बऱ्यापैकी आता चांगलं संगनमत झालं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज जी जुनी साहेबांची दादांच्या विचाराची मंडळी होती ती परत एकदा जरी आमच्यापासून काही कारणास्तव बाजूला गेली असतील ते आमच्याशी परत एकदा जुडत आहेत.
या भागात पाणी आल्यामुळे शेतकरी समृद्ध झाला, पण येणाऱ्या काळात तरुणांसाठी आता रोजगार देणं गरजेचं आहे आणि त्यांच्यासाठी प्रामुख्याने तुम्ही काय करणार आहात?
खरं पंचायत समिती हे जे व्यासपीठ आहे हे व्यासपीठ खऱ्या अर्थानं महिलांसाठी, तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठीच आहे. आणि ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये आणि परत चार वर्ष प्रशासक अशा नऊ वर्षामध्ये आपण जर सर्वसामान्यांमध्ये माहिती घेतली तुम्हाला लक्षात येईल कुठल्याही प्रकारची मदत लोकांना झालेली नाही. आणि माझा पहिल्यापासून प्रामुख्यानं माझ्या डोक्यामध्ये एकच गोष्ट आहे की ही जी काय मदत अपुरी राहिली ही सगळी पूर्ण करण्याची जबाबदारी आता माझी असणार आहे.
भाजप सरकार असेल किंवा महायुतीची लाडकी बहीण योजना आली आणि त्यांना प्रामुख्याने लाभ झाला, मग आता येणाऱ्या काळात तुमची महिलांसाठी कोणती योजना असेल?
मी तुम्हाला खरं सांगू का, लाडकी बहीण ही योजना कधी कधी आली ह्याचा आपण अभ्यास पहिल्यांदा केला पाहिजे. लाडकी बहीण योजना ही मागच्या विधानसभेच्या वेळेला पहिला हप्ता त्यांच्याकडे जमा झाला, मधल्या काळामध्ये एकही हप्ता जमा झाला नव्हता. जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन जशा परत चालू झाल्या त्या काळामध्ये परत माता भगिनींच्या खात्यावर दोन हप्ते टाकलेले आहेत. ह्याचा अर्थ ही लोकं लोकांना विकत घेण्यासाठी म्हणून हे सगळा उद्योग करतात आणि हे पैसे हे आपल्या सर्वसामान्य लोकांच्या खिशातले पैसे आहेत. ह्याच्या उलट माझा विचार हा आहे की उद्याच्या काळामध्ये मला महिलांना पैसे फक्त घरात द्यायचे नाहीत, मला त्यांना पायावर उभं करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं उमेदसारखी स्कीम आता पंचायत समितीमध्ये आपण राबवतो, पण ती स्कीम खऱ्या अर्थानं खाली किती राबते ह्याचा अभ्यास करावा लागेल. आज सी आर पी आहेत प्रत्येक गावामध्ये, महिला बचत गट आहेत. हे बचत गट सक्षमीकरण जर आपण केलं तर प्रत्येकाला दीड हजार रुपये महिन्याला मिळण्यापेक्षा त्यांना महिन्याला दहा दहा हजार रुपये प्रत्येक महिला मिळू शकतील. हा उद्योग उभा करण्याचं माझा या ठिकाणी मानस आहे.
तुम्ही आता या निवडणुकीच्या निमित्ताने ग्राउंडवरती उतरलाय, जर तुम्ही निवडून आला तर पुन्हा पाच वर्षे या भागामध्ये तुम्ही कंटिन्यू दिसणार का?
मी तुम्हाला आज एक सांगू इच्छितो आणि वचन देऊ इच्छितो, मी मोहनराव कदमांचा नातू आहे. मी त्यांचा रक्ताचा, नावाचा आणि कर्तृत्वाचा वारसा त्या ठिकाणी पुढे नेतोय. ज्या पद्धतीने दादांनी त्यांच्या आयुष्यभरामध्ये, साहेबांनी त्यांच्या आयुष्यभरामध्ये काम केलं, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये मी त्यांचा एक वारसदार म्हणून, फक्त विचाराचा वारसदार नव्हे तर कार्याचा वारसदार म्हणून या परिसरामधल्या भागाचा कायापालट करून दाखवणार. जी आजची परिस्थिती मला बघायला मिळते ग्राउंडला फिरताना, ही परिस्थिती फार विदारक आहे. म्हणजे जे मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा फार भयानक परिस्थिती या परिसरामध्ये. त्यामुळे मला खरं एवढी सत्ता लोकांकडे असून सुद्धा ती लोकं इथं अपयशी ठरलेली आहेत. पण माझा निश्चितपणे एक माझा पुढच्या काळामधलं, भविष्यामधलं माझं एक प्लॅन आहे की या भागामधलं चित्र मी बदलून दाखवणार आणि पाच वर्ष मी इथंच असणार आहे.
परवाच्या एका सभेत विरोधकांकडून तुमच्यावर टीका करण्यात आली. हिंगणगावमध्ये उमेदवार देण्यात आलेला आहे, पण त्यांना त्यांची जागा जनता दाखवेल अशा शब्दात त्यांनी टीका केलेली आहे.
जनता शेवटी बघा, जनता जनार्दनच निर्णय घेत असते आणि ही जी उमेदवारी मी केलेली ही जनतेच्या जीवावर केलेली उमेदवारी आहे. त्या ठिकाणी मागच्या पाच वर्षामध्ये जो उमेदवार त्यांनी दिला होता त्या उमेदवाराचं काम काय झालं ह्याचं उत्तर मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा विरोधकांनी दिलं पाहिजे. आणि आज लोकांमध्ये त्याची भावना काय आहे, जर तुम्ही खाली तळामध्ये गेला तर तुम्हाला लक्षात येईल, साधं खुरपंसुद्धा एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळालेलं नाही आहे. ही दुर्दैवी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला आज मी स्वतः एक M B B S doctor आहे, एक एम डी आहे. मला लोकांच्या प्रश्नांची जाण आहे. मी गेल्या पंधरा वर्षापासून या मतदारसंघामध्ये तळागाळामध्ये जाऊन काम केलेलं आहे. या परिसरामधल्या अनेक लोकांना जेव्हा तुम्ही विचाराल ते तुम्हाला सांगतील, त्यांच्या सुखाच्या दुःखाच्या कार्यक्रमामध्ये जेवढा मी सहभागी झालो असेल कदाचित त्याच्या पाच टक्के सुद्धा आत्ताचा उमेदवार त्या ठिकाणी तुम्हाला कुठं दिसणार नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींवर माझा भरोसा नाही, माझा भरोसा हा जनतेवर आहे.
शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, तर या भागातील लोकांसाठी आरोग्यविषयक काय सुविधा देण्याचा प्रयत्न तुम्ही करणार?
मला खरं एकच सांगायचं आहे की आजच्या काळामध्ये बिल्डिंग नुसती उभी राहिली म्हणजे काम झालं असं नसतं. आज आपल्या परिसरामध्ये पी एच सी उभ्या झाल्यात, पण त्या पी एच सीच्या माध्यमातून काम होतंय किती हे पहिल्यांदा आपल्याला बघावं लागेल. इंटरनल सुविधा ह्या आज सुद्धा फार वीक आहेत. आज शाळांची परिस्थिती बघा, मॉडेल स्कूलच्या माध्यमातून स्कूल उभ्या केल्या गेल्या, मोठ्या स्कूल झाल्या, त्यातली आतली इंटरनल सिस्टीम जर तुम्ही बघितली ती फार वीक आहे. म्हणजे आज आपण सगळ्यात पहिल्यांदा काम कुठं करण्याची गरज आहे? गुणवत्तेवर. आपली गुणवत्ता काय आहे? आणि माझा पहिला डोक्यामध्ये अजेंडा आहे की पहिल्यांदा आपल्या ह्या सगळ्या सुविधांची गुणवत्ता वाढली पाहिजे. तसंच आरोग्य विषयासुद्धा लसींचं प्रमाण, लस त्यावेळेला अवेलेबल होतात का? मधल्या काळामध्ये आमच्याच हिंगणगावमधला मुलगा दोन वर्षाआधी त्याची सर्पदंशाने त्या ठिकाणी मृत्यू झाला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी दुर्दैवी आहेत. जर तुम्हाला सर्पदंश झाल्यानंतर जर त्या मुलाला ट्रीटमेंट देता येत असेल तर हे सगळं दुर्दैवी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या सुविधा सुधारण्यासाठी मी स्वतः डॉक्टर म्हणून, एक टेक्निकल पर्सन म्हणून ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी चांगल्या पद्धतीने हे सगळं सुधारू शकतो, हा विश्वास मला स्वतःला वाटतो.
तर हे होते डॉक्टर जितेश कदम. येणाऱ्या काळात या भागातील सगळ्या गोष्टी गुणवत्तापूर्ण सुधारित करून दाखवणार आणि आरोग्यविषयी ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडवून मी पाच वर्ष याच भागात काम करणार असा डॉ आयुष्यभर काम करणार असा शब्द डॉक्टर जितेश कदम यांनी या निमित्ताने दिलाय.
पाच वर्ष नाही, आयुष्यभर.